सोलापूर जिल्ह्यातील इंगळगी या गावातील एका सेवानिवृत्त शिक्षक शेतकऱ्यानं स्वखर्चातून बंधारा बांधला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या 4 गावांना पाण्याची शाश्वती मिळाली आहे. इनोंदगी कोटे हे निवृत्त झाल्यापासून वडिलोपार्जित शेती करतात, पण गावकऱ्यांचे पाण्यासाठी होणारे हाल पाहून पदरमोड केला आणि कायमस्वरूपी मजबूत बंधारा निर्माण केला. जवळपास 12 दिवस हे काम चाललं. बाहेर गावातून यंत्रसामग्री मागवली, स्वतः दिवसरात्र वेळ दिला. 5 लाखांचा खर्च आला. सध्याच्या शेतीसाठीच्या प्रतिकूल परिस्थितीत 5 लाखांचा खर्च करणं तसं जिकिरीचं काम आहे, पण लोकांची सोय होते म्हणून मोठ्या मानाने पदरमोड करणाऱ्या कोटे गुरुजींनी हे काम तडीस नेलं. वर्षानुवर्षे जे काम शासनाला जमलं नाही ते कोटे गुरुजींनी 12 दिवसात करून दाखवलं. हांजगी, तिलाटी, आचेगाव, इंगळगी या गावांना या बंधाऱ्याच्या पाण्याचा उपयोग होणार आहे. 2015च्या दुष्काळी स्थितीत याच कोटे गुरुजींनी आपली 20 एकराची ऊसाची बहरलेली शेती छावणीसाठी खुली करून हतबल झालेल्या बळीराजाला दिलासा दिला होता. तब्बल 2 महिने पशुपालक कोटे गुरुजींच्या शेतात वास्तव्याला होते. त्या छोट्याशा बंधाऱ्यामुळे आसपासच्या 4 गावांची तहान भागणार आहे. यावेळी पाऊस चांगला झाला तर या शेतकऱ्यांच्या तळमळीला यश येणार आहे.
पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं पाण्याची टंचाई भासू लागलं आपल्याला. म्हणून पाण्याची टंचाई म्हणजे भागू नये म्हणून आम्ही काय केलं आहे, म्हणजे पाणी अडवा आणि पाणी जिरवा हा जो काही प्रकल्प आहे शासनाचं, त्या दृष्टिकोनातून म्हणजे त्या विचारानं इथं आपण एक ओढा होता, त्या ओढ्याला काय केलं आहे म्हणजे ओढा पहिला पाणी पावसाळ्यात येत होतं आणि पाणी पळून जात होतं, पाणी थांबत नव्हतं इथं. म्हणजे पाणी थांबावं म्हणून आम्ही काय केलं आहे, या ओढ्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण आणि असं चर पाडून घेतलं आहे आणि सरळीकरण केलं आहे आणि मध्ये एक बंधारा बांधून पाणी जवळजवळ 7 ते 8 फूट उंचीपर्यंत थांबावं आणि असं लांब 1 किलोमीटर पाणी थांबावं या उद्देशानं आम्ही हे प्रयोग चालू केले. आणि या प्रयोगाचा उद्देश इतकाच आहे, आजूबाजूचं जे 5-6 किलोमीटरचं जो काही क्षेत्र आहे हे पाणीयुक्त शहर म्हणजे जलयुक्त शहर जे म्हणतोय तसं पाणी तिथून भागातील 5-6 किलोमीटर शेतकऱ्यांना फायदा व्हावं या उद्देशानं हा प्लॅन मी केलेला आहे.
हे कसं ओढ्याचं काम होतं, ओढा वरचीवर उतळ होत चालला होता, कारण गाळ साचला होता पूर्ण त्याच्यामध्ये. गाळ साचल्यामुळे पाणी काही थांबत नव्हतं, वरून जे पावसाचं पाणी होतं डायरेक्ट खाली जात होतं तलावामध्ये, त्याच्यामुळे हे ह्या ठिकाणी पाणीच थांबत नव्हतं. न थांबल्यामुळं आजूबाजू शेतकऱ्यांना काय फायदा होत नव्हता. जे काम शासनात जलसंधारणाच्या कामामधून हे ओढाचं सरळीकरण आणि रुंदीकरण केलं पाहिजे होतं, ते शासनानंतर केलेलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये सरांचे आपले कोटे सर जे निवृत्त शिक्षक आहेत आमच्या गावचे, त्यांनी म्हणजे त्यांचा उद्देश म्हणजे आजूबाजू शेतकऱ्यांना पण व्हावं, आपल्याला पण लाभ व्हावा या उद्देशाने स्वखर्चाने जवळ 4.5-5 पर्यंत खर्च आला त्यांचं, स्वखर्चाने असं नाला रुंदीकरण आणि सरळीकरण केलेलं आहे. त्याचा फायदा ह्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सर्वांना होणार आहे.